पुण्याच्या समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड या कंपनीने जवळजवळ दहा वर्षापूर्वी लाखो लोकांच्या करोडो रुपयांचं घोटाळा केला होता. त्या सगळ्या लोकांना न्याय मिळावा, त्यांचे पैसे परत मिळावे म्हणून आपण न्यायालयात गेलो. प्रोग्रेसिव्ह वेल्फेअर असोसिएशन नावाची संघटना स्थापन केली होती. या संघटनेचे अध्यक्ष धनेश चट्टे पाटील आहेत, सचिव आरती दातार आहेत. या मंडळींनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. त्याआधी सरकारच्या माध्यमातून जप्त केलेली प्रॉपर्टी एम पी आय डीच्या अंतर्गत नोटिफाईड झाली आणि हे नोटिफिकेशन इश्यू झाल्यानंतर ती प्रॉपर्टी तातडीने विकली जावी यासाठी कोर्टाच्या माध्यमातून आपल्याला ऑर्डर हवी होती. त्यासाठी आपण इंटरव्हेन्शन अप्लिकेशन फाईल केली. त्याच्यावर कोर्टाने एक ऑगस्टला निकाल दिला आणि सक्षम प्राधिकारी यांना या प्रॉपर्टीची विक्री तातडीने करून असोसिएशनच्या वतीने ज्या लोकांनी अर्ज केलेला आहे त्या सगळ्या लोकांचे पैसे तातडीने देण्याचे आदेश दिले. त्यामुळे या महाराष्ट्रातलेच नाही तर देशभरातले लाखो लोकांचे पैसे आता मिळतील अशा प्रकारची स्थिती या आदेशामुळे निर्माण झाली आहे. त्यानंतर प्रॉपर्टी विकली जाईल आणि विकली गेली की लोकांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आतापर्यंत कोर्टाची ऑर्डर नसल्यामुळे प्रॉपर्टी जप्त होऊन सुद्धा इतकी वर्ष ती विकली जात नाही. आता ती ऑर्डर झाल्यामुळे प्रॉपर्टी विक्रीचा मार्ग मोकळा झाला आणि लोकांचे पैसे पण लवकरात लवकर मिळण्याची स्थिती उत्पन्न झाली. ही सगळी मुळात ज्या वेळेला हा घोटाळा झाला त्यावेळेला मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले, त्यांना अटक झाली संचालकांना, त्यांची प्रॉपर्टी पोलिसांनी जप्त केली. पोलीस आणि सी I D यांनी मिळून चौकशी तपास केला. राज्य सरकारने पण भरपूर सहकार्य केलं. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी सगळी जप्त झालेली होती, तिचं नोटिफिकेशन काढण्यामागे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, त्यावेळेचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील, डॉक्टर अनिल बोंडे या लोकांनी सहकार्य केलं. त्यातून एक नोटिफिकेशन इश्यू झालं. दोन ऑगस्ट दोन हजार अठराला हे नोटिफिकेशन निघालं आणि एम पी आय डीच्या अंतर्गत सगळी प्रॉपर्टी जप्त झाली. ती जप्त झालेली प्रॉपर्टी न्यायालयातून ॲब्सोल्यूट व्हावी लागते, त्यासाठी हा कालावधी गेला. कारण एकोणीसला आपण इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल केलं, नंतर कोरोनामध्ये दोन तीन वर्षाचा कालावधी गेला आणि मग काही न्यायालयीन अडचणी, कुठे जज नाहीत, कुठे ट्रान्सफर झाली केस वगैरे, या कारणामुळे उशीर होत होता. म्हणून आपण हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टाने आदेश दिला की बारा आठवड्याच्या आत याचा निकाल द्या. त्यानुसार माननीय सत्र न्यायालयाने आपल्याला एक ऑगस्टला हा आदेश दिलेला आहे की या प्रॉपर्टीची जप्ती तातडीने झालेली पूर्ण करण्यात येत आहे, ती विक्री करावी आणि लोकांचे पैसे द्यावे. प्रोग्रेसिव्ह वेल्फेअर असोसिएशनच्या माध्यमातून महाराष्ट्र देशभरातल्या अडीच लाख लोकांचे पैसे परत मिळावे त्यासाठी आपण अर्ज दाखल केला होता. आपल्याकडे जी माहिती गोळा झाली त्याच्या आधारावर माहितीच्या ज्या लोकांनी माहिती दिली नाही, अनेक लोक असे असू शकतात की याच्यापेक्षा सुद्धा मोठी संख्या असू शकते. असोसिएशनकडे जे अडीच लाख लोक आले ते त्यांचा अर्ज आपण दाखल केला तर जवळजवळ पाचशे कोटी रुपये हे वाटप होईल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यापेक्षा सुद्धा जे अन्य लोक असतील की ज्यांनी त्यावेळेला अर्ज केला नव्हता ते आता सुद्धा संपर्क साधू शकतात असोसिएशन आणि त्यांचे पण पैसे मिळावे त्यासाठी आपण प्रयत्न करू.